त्यांची एक इच्छा आहे. कृष्णा कृष्णा कोण आहे तुमचा?
आई आईची कविता.
हाय कृष्णा दादा कोण फोन करणार वेगळा आहे का?
आवड आवड कृष्ण आवड.
हा ते कृष्णा आवडतो तिकडे आहे का? त्याला सांगा रे भाऊ आलतो म्हणून आम्ही बरं का. लय फोन केले त्यांनी, तुम्हीच आहेत का?
तेच आहेत ते, तेच आहेत.
लय त्यांनी संपर्क महाराज, हे ओंकार महाराज पाहिजे, कैलास महाराज पाहिजे, तुम्हीच पाहिजे, कृष्णाच महाराज पाहिजे, कार्यक्रम असा झाला पाहिजे. लय फोन केले महाराज. एवढा छान कार्यक्रम जाता जाता एक आईसाठी आपण दोन तास कीर्तन केलं, कैलास महाराजांचं ऐकलं, एवढं ओंकार महाराजाचं ऐकूया आणि सेवेला पूर्ण विराम देऊया. कशी असते आई?
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. हो तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू बाबा गावात. मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. हो नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. हो, हो, हो.